मित्रांनो, Ladki Bahin योजनेतील जो काही आठवा हप्ता आहे तो लाडक्या बहिणांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या ठिकाणी आठवा हप्ता 3000 रुपये प्रमाणे आता जमा होणार आहे. Ladki Bahin योजनेचे तुम्हाला त्या ठिकाणी पात्र लाभार्थी असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी यादी आलेली आहे आता. तर तुम्हाला त्या ठिकाणी यादीत तुमचं नाव जर चेक करायचं असेल तर 3000 रुपये आले की नाही ते चेक करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच मी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तर महाराष्ट्र शासनाने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जाणार आहेत जाते. तर महिला दिनानिमित्ताने 8 मार्च 2025 रोजी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते एकत्रितपणे मिळून म्हणजे 1500 अधिक 1500 मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास चालू झालेले आहे. तर त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी तुम्हाला यादी पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आता स्टेप टू स्टेप मी सांगतो त्या पद्धतीने पहा. नारी शक्ती दूत तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा वापर करायचा आहे. आपल्या फोनमध्ये नारी शक्ती ॲप डाउनलोड करायचं आणि ॲप लॉग इन करायचं. डॅशबोर्डमध्ये लाभार्थी अर्जाची यादी या बटनावर क्लिक करायचं. त्या ठिकाणी तुमचं गाव, ब्लॉक, तालुका निवडायचा आहे आणि तुम्हाला खाली यादी येईल, ती यादीत तुमचं नाव दिसेल. मग माय आधार UIDAI.government या संकेतस्थळावर जायचं, 12 अंकी आधार क्रमांक टाकायचा आणि लॉग इन करायचं. त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तेथे आपला आधार क्रमांक आणि बँक खात्यास लिंक नसलेले खाते दिसणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी. आणि महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केले की लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते 7 मार्च 2000 पर्यंत सर्व पात्र महिलांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जातील. पर त्या ठिकाणी अजून एक दिवस वाढवून 8 मार्च पर्यंत या ठिकाणी तुम्हाला सुमारे 2.5 कोटी महिलांना 3000 रुपयाचा सन्मान निधी महिलांच्या खात्यात मिळणार आहे. परंतु काही महिलांना ज्यांचे आधार कार्डशी अजून बँक खाते लिंक नाही किंवा इतर कारणामुळे त्यांना समजा PM किसानचा हप्ता ज्यांना मिळतो, चारचाकी, त्यांना या ठिकाणी याचा लाभ मिळणार नाही. ही लाडक्या बहिणीने नोंद घ्यावी. तर आता लाडक्या बहिणीचा आठवा हप्ता बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी सांगितलं यादी कशी चेक करायची, त्या पद्धतीने यादीत जाऊन तुम्ही चेक करू शकता.